हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी इथे बनवत आहे गुलकंद. तर ह्यासाठी लागणारं साहित्य इथे माझ्याकडे माझ्या मैत्रिणीच्या कुंडीमध्ये एक छानपैकी गावठी गुलाबाचं झाड झालेलं होतं. तर ती गावाला गेली, तिने मला सांगितलं होतं की फुलं काढून देवाला घाल, पण मी ॲक्च्युली ती काढली आणि तिला आता मी सरप्राईज देणार आहे. कारण हा गावठी गुलाब आहे, ह्याला वास फार छान आणि ह्याचा गुलकंदच छान आयुर्वेदिक त्याचे गुणधर्म असतात. तर मी कधी ह्याच्या आधी केला नव्हता, आईने एक दोनदा बनवला होता माझ्या. तर इथे मी चार फुलांच्या पाकळ्या घेतल्यात, ही जवळपास एक वाटी झालं आहे. इथे मी दोन खडीसाखरेचे तुकडे घेतलेत, साधी साखर घेतलात तरी चालतं. आणि इथे मी किंचित मध घेते, तरी असेल हा अर्धा चमचा माझ्याकडे एवढाच होता, दुसरे नव्हता. आणि इथे मी काचेची बरणी घेतली ज्याच्यामध्ये मी हे लेअर लावणार आहे. आणि इथे खलबत्ता घेतला आहे ज्याच्यामध्ये मी ही खडीसाखर वाटणार आहे. तर चला मग आपण वाटून घेऊया प्रथम खडीसाखर. तर इथे मी खडीसाखर मस्तपैकी बारीक अशी जाडसरच ठेवली आहे, एकदम पण बारीक नाही झाली केली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडी साखर, थोड्या पाकळ्या असं घालून मस्तपैकी लेअरिंग करायचं आणि वरनं मग आपण हा मध घालायचा आहे. तर तर चला मग आपण लेअर ह्या काचेच्या बरणीमध्ये लावून घेऊया. पहिले आपण आधी ही अशी साखर घालून घेऊया. मग ह्या अशा फुलाच्या पाकळ्या अशा घालून घेऊया. वास इतका छान येतो ह्या पाकळ्यांना. गुलकंद हा उष्णतेवरती प्रभावी असा उपाय आहे. गुलकंद तुम्ही नुसताही जेवल्यानंतर खाऊ शकता किंवा जर तुमच्याकडे पानवेल असेल, पान आता म्हणजेच तांबूल सेवन जर तुम्ही ह्याच्या त्याच्यामध्ये नुसतंच गुलकंद टाकून जर तुम्ही सेवन केलात जेवल्यानंतर तर ते सुद्धा पाचक आणि उष्णतानाशकाचं काम करतो. तर आपण आता हे लेअर लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे मस्तपैकी लेअरिंग केलेलं आहे. तर आता हे बरणी आपण अशीच उन्हामध्ये ठेवूया. काहींना उन्हामध्ये नाही पॉसिबल झालं तर त्यांनी अशीच ठेवली तरी चालेल, कारण साखर वितळणं जास्त गरजेचं आहे. पण ऊन असेल तर उन्हामध्ये नक्की ठेवायला पाहिजे ही. आणि मी हा ट्राय पहिल्यांदाच करते, आईने सांगितल्याप्रमाणे मी ही आता ही उन्हात ठेवते. बरणी छोटीच आहे कारण पाकळ्या कमी होत्यात, त्यामुळे माझ्याकडे जी होती माझी लोणच्याची बरणी तर ती मी इथे घेतलेली आहे.
तर चला मग ह्याच्यामध्ये आपण हा मस्तपैकी मध टाकून घेऊया वरून. आणि गुलकंद माझा तयार झाला की नक्की तुम्हाला मी व्हिडिओ किंवा त्याचा फोटो शेअर करीन. आणि आता आम्ही लव लवकरच दोन तीन दिवसामध्ये सुट्टीला जाणार असल्यामुळे टिफिनसाठी आता सुट्टी असणार आहे. आणि आता तुम्हाला माझ्या घरच्यांसाठी जे मी काही बनवते स्वयंपाक, तर त्याच्या छान छान रेसिपीज लवकरच बघायला मिळतील. माझ्या सुखदसंकेत ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी आणि आमच्या कोकणी माणसाचं हे जे दैनंदिन जीवन आहे, त्याच्या दैनंदिन जीवनातले त्याचे जे खाद्यपदार्थ आहेत, त्याच्या ज्या खाद्यसंस्कृती आहेत, त्या त्या सीझनमध्ये त्या त्या वस्तू जिथं अवेलेबल असतात, तर त्या त्यांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आता मी जाणार आहे माझ्या सासरी सुट्टी घालवण्यासाठी आणि थोडे दिवस सासरी, थोडे दिवस माहेरी. तर तुम्हाला मी माझ्या फॅमिलीला लवकरच भेटवेन आणि आमचं कोकणातलं निसर्ग सौंदर्य पण तुम्हाला दाखवेन. तर ठीक आहे, thank you. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.